Jai Sadguru. आज आपण हळदी कुंकाला आलेल्या महिलांचे उखाणे ऐकू.
नंबर आहे.
व्हिडिओ चाललाय, त्यामुळे पोरांनो खाली बसा, खाली बसा.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, वैभवचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. जे पाठवतात ते सांगितलं.
थोडंच ऐकलं आम्ही.
थोडंच मग थोडंच आहे.
माझ्या पहाटेच्या वेळी उगवलेल्या वेळी
बाबासाहेबांचं नाव घेते बोरनानाच्या वेळी. हा, छान. टाळ्या वाजवा रे जरा.
आज मकर संक्रांती म्हणून दाराला लावते तोरण, नंदुरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
पोळी, हनुमंतरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
तुळशीला घालते पाणी, दत्तात्रयांची करते आराधना, जालिंदरराव सुखी राहावे म्हणून स्वामी समर्थांना करते प्रार्थना.
छान छान.
पूनम गुलाबाचे फूल दिसायला साधे, अभिजित रावांचं नाव घेते
अरे यार, लवकर सर्च कर पटकन.
मी म्हणते, संक्रांतीच्या दिवशी देते मी तिळगुळाची वडी. संक्रांतीच्या दिवशी देते मी तिळगुळाची वडी. बिरुदेव रावांचं नाव सांगते मी, घ्या हो नवीन साडी.
आता शीतल आणि पूनमच राहिली.
पूनमच राहिली.
अरे विहान, मी काय करते, तुझं काय चाललंय?
साताऱ्याचे पेढे, नाशिकचा चिवडा, शंकररावांचे नाव घेते, तुम्ही सात जन्मी निवडा.
सोन्याच्या अंगठीवर कासवाचा ठसा, प्रकाशराव तुम्ही कुठं पण बसा, पण साहेबासारखंच दिसा. पलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, विशालरावांचे नाव घेते, सुखी आहे सासरी.
ए पूनम, घे आता.
मी घेते तोपर्यंत. आंब्यात आंबा हापूस आंबा, आंब्यात आंबा हापूस आंबा, स्नेहलराव आहेत वाघ आणि मी त्यांची जगदंबा.
तू घे.
नीलवर्णी आकाशात चंद्रामागे रोहिणी, रामदासांच्या संसारात मी आहे गृहिणी.
ए पूनम, घे आता.
अंगणात होती तुळस, तुळशीला लावत होती दिवा. सतीशरावांसाठी, सतीशरावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
आशिया खंडात भारत देश, भारत देशात शहरे अनेक, शहरात शहर पुणे शहर, पुणे शहरात पेठा जास्ती, पेठेत पेठ कसबा पेठ, कसबा पेठेचा गणपती, गणपतीच्या शेजारी पार्वती, पार्वतीच्या काखेत कळशी, कळशीत पाणी, गणेशरावांचं बोलणं आहे मंजुळवाणी.
व्हिडिओ घ्यायला पाहिजे.